नमस्कार मंडळी मंडळी आज भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान संपन्न झालं चौधरवाडी इथे. मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले होते. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सीमेमध्ये आपल्याला चांगलाच जबरदस्त लढती बघायला मिळाल्या. तर मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur पळाला. बकासूरचा सेमीला पराभव झाला. सेमी क्रमांक दोनमध्ये नवमिंद केसरी bakasur पळाला आणि bakasur सोबत पळाला बादल. तर मंडळी, नक्कीच शंभर टक्के ह्याच कारणामुळे नवमिंद केसरी बकासूरचा आजच्या चौधरवाडी या मैदानामध्ये सेमीला पराभव झाला. नक्की काय कारण आहे, व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग. तर मंडळी, आपला लाडका नवमिंद केसरी bakasur कोणत्याही मैदानावरती जाऊ द्या, लाखो प्रेक्षक live ला असतात आणि लाखो बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सर्वात जास्त फॅन फॉलोअर्स हे सर्वात जास्त नवहिंद केसरी बकासूरचे आहे. म्हणजेच ज्या मैदानामध्ये नवहिंद केसरी bakasur जाईल त्या मैदानामध्ये लाखो प्रेक्षकांना वाटतं नवहिंद केसरी बकासूरने पहिला नंबर तर नाही पण गुलालाचा मानकरी हा शंभर टक्के राहायला पाहिजे. जेव्हा bakasur सेमीला हरतो, गटाला हरतो, तेव्हा नक्कीच लाखो प्रेक्षक नाराज होतात. तर म्हणजे आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये बकासूरसोबतचं असं कारण झालं आहे, म्हणजेच बकासूरसोबत जो बैल पळाला ना बादल नावाचा, तो नवमिंद केसरी बकासूरला पुरलाच नाही बघा. म्हणजे आपण गटालाच बघितलं, नवमिंद केसरी bakasur गट क्रमांक चारमध्ये पळाला. तोंडावरती निकाल हा नवमिंद केसरी बकासूरने घेतला होता गटाचा आणि त्यानंतर सेमीला प्रवेश केला. पण सेमीला हो गटाला हो, नवमिंद केसरी बकासूरला आज जो बादल बैल पळाला बकासूरसोबत तो पळालाच नाही. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला नवमिंद केसरी बकासूरचा दणदणीत कॉमबॅक बघायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला नाही एक लाईक करा. येणाऱ्या कुठल्या मैदानामध्ये नवमिंद केसरी bakasur आता येईल, लवकरच अपडेट घेऊन येतो. त्यामुळे रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.